आपल्याकडल्या जैनांसारखा साहेबदेखील सूर्यास्तापूर्वी जेवून घेतो. त्यामुळे आम्ही खोलीचा ताबा घेऊन जेवायला खाली आलो तेव्हा जेवणाची वेळ टळली होती. सुटीचे दिवस असल्यामुळे ते लहानसे हॉटेल संपूर्ण भरलेले होते. प्रत्येकजण खा प्या मजा करा च्या रंगात होता. आम्ही लाउंजमध्ये शिरल्यावर कॉफी प्यायला जमलेल्या सर्व अनोळखी मंडळींनी आमचे स्वागत केले आणि स्कॉटिश लोकांच्या मोकळ्या स्वभावाचा अनुभव आला. लंडनमधल्या पहिल्या तीन चार दिवसात मी जरा हबकलो होतो. साहेब चेहऱ्याची घडी मोडायला तयार नसायचा. इथे प्रकार वेगळा होता. हॉटेलमधल्या बायकांनी माझ्या पत्नीची आपण होऊन ओळख करून घेतली आणि पहिल्याच दिवशी त्या हॉटेलच्या लाउंजमध्ये आमच्या गप्पा रात्री बारापर्यंत रंगल्या. तिथल्या प्रवासी तरुण तरुणींनी दुसऱ्या दिवशीच्या सहलीत आमचीही जिम्मा करून घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी आमची टोळी फिरायला निघाली. Pitlochry आपल्या खंडाळ्यासारखे गाव आहे. फार फार तर पाच सहा हजार वस्तीचे हे गाव असेल. परंतु स्कॉटलंडमधल्या प्रेक्षणीय स्थळांपैकी हे एक स्थळ असल्यामुळे गावातील निम्मी घरे म्हणजे छोटी छोटी हॉटेले आहेत. आमचे हॉटेलदेखील एका छोट्याशा कुटुंबाच्या मालकीचे होते. मालकीण व तिची म्हातारी सासू राबताना दिसत असे. मालक मात्र मधूनच दिसायचे आणि हॅलो अशी आरोळी देऊन आपल्या खोलीत पळायचे. फ्रेंच चित्रकाराप्रमाणे छोटी दाढी ठेवलेला सडपातळ बांध्याचा हा हॉटेलवाला आपल्या खोलीत बसून करतो काय हे मला कोडेच होते. पिटलॉकरीला रपेट करताना सह्याद्रीच्या कडेकपारीतून आपण हिंडत आहोत असे वाटते. भोवताली डोंगर, दोन्ही बाजूंना गर्द झाडी, खोल दऱ्या, सुंदर प्रपात, वळणावळणावर डोकावणारी टमेल नदी, या नदीवर ठिकठिकाणी टाकलेले पूल आणि पुलांच्या कठड्यांना रेलून भोवतालच्या दृश्याने भारावून गेलेले तरुण तरुणींचे मेळावे. त्या टुमदार स्कॉटिश घरांच्या भिंतीवर गुलाबांचे वेल चढवलेले होते आणि ती घरे गुलाबांनी अक्षरशः मढली होती. परदेशात स्प्रिंग, समर, ऑटम आणि विंटर हे चारच ऋतू. एरवी वर्षा ऋतू वर्षभर. आणि शारदाचे चांदणे हा अनुभव जवळजवळ नाहीच. आणखी पंधरा दिवसांनी तुम्ही इथे या. तुम्हाला सारे रंगच पालटलेले दिसतील, आमच्या कंपूतला एक तरुण म्हणाला. तो डंडीला एका बँकेत कारकून होता. दुसराही बँकेत नोकर होता. ते दोघेही स्कॉटिश होते. शिवाय दोन इंग्रज पोरी होत्या आणि एक जर्मन मुलगी होती. वर्षभर नोकरी करून पैसे साठवायचे आणि मग दोन किंवा चार आठवड्यांची उन्हाळी सुट्टी घेऊन ते खर्च करून टाकायचे, असा सरळ हिशेब आहे. सारे इंग्लंड युरोप त्यावेळी प्रवासात असते. तरुण तरुणीच काय, पण चक्क म्हाताऱ्यादेखील एकट्या दुकट्या प्रवासाला निघतात. काही कुटुंबे आपल्या मोटारींना कारवान जोडतात. ह्या कारवानमध्ये सारा फिरता संसार असतो. सुंदर स्वयंपाकघर असते. ते गुंडाळून झोपायची खोली होते. लिहिण्यावाचण्याची अभ्यासिका होते. सारे काही होते. असे शेकडो कारवान उघड्यावर तळ ठोकून पडलेले होते.
मध्यमवयस्क आणि म्हातारी माणसे गोल्फ खेळत होती. बोलिंग ग्राउंडवर गोळे फेकत होती. आमच्या गटातल्या मंडळींच्या डोक्यात डोंगरमाथा गाठायचे आले आणि आम्ही एका डोंगराच्या दिशेने मोर्चा वळवला. मी हिंदुस्थानातला असल्यामुळे हिमालय तीन चार वेळा चढून आलो आहे अशी बहुतेकांची समजूत असावी. त्यातून आमचा महाराष्ट्र असाच डोंगराळ आहे असा कबुलीजबाब मीच दिला होता. त्यामुळे डोंगरमाथा गाठणे ही परीक्षेची वेळ होती. त्यातून सोबत नूतन परिचित तरुणी. मायभवानीचे नाव घेऊन डोंगर चढायला सुरुवात केली. शाळेत स्काउटमध्ये असताना सिंहगड एकदा चढलो होतो. त्यानंतर सुमारे पंचवीस वर्षांनी डोंगराचा आणि आमचा योग आला होता. एकूण स्वभाव बैठ्या मैफिलीतला असल्यामुळे प्रकरण बिकट गेले. त्यातून त्या पोरींना गाण्याची लहर आली. माझ्या छातीच्या भात्यांनी लोहाराची भट्टी तापवावी तशी तापली. तशा अवस्थेत मी त्या गिर्यारोहणात आठवतील ते हिंदी मराठी शब्द दडपून कदम कदम बढाये जा ठोकून दिले. आणि त्या पोरींनी माझा आवाज भलताच स्वीट आहे म्हणून मला त्या डोंगराच्या जोडीने हरभऱ्याच्या झाडावरही चढवून टाकले. डोंगर हा एक लुच्चा प्रकार आहे. शिखर आल्यासारखे वाटते आणि चढण मात्र संपत नाही. मात्र शेवटी एकदाचे आम्ही त्या माथ्यावर जाऊन पोचलो आणि भोवती पसरलेले स्कॉटलंड डोळे भरून पाहिले तेव्हा त्या श्रमांचे चीज झाल्यासारखे वाटले. वास्तविक मी पिटलॉकरीला निसर्गसौंदर्य पाहण्याच्या अपेक्षेने आलो नव्हतो एवढेच काय, पण Pitlochry हे इतके रमणीय स्थळ आहे याचीदेखील मला कल्पना नव्हती. मी आलो होतो तिथला नाट्योत्सव पाहायला. त्या एवढ्याशा गावात हा उत्सव एकोणीसशे एकावन्न साली सुरू झाला. जॉन स्टुअर्ट नावाच्या आपल्या मुंबई मराठी साहित्य संघाच्या डॉक्टर भालेरावांसारख्या नाट्यप्रेमी गृहस्थाने ह्या डोंगराळ मुलखात एका मोठ्या तंबूत नाटके करायला सुरुवात केली आणि ह्या नाट्योत्सवात अपार श्रम करता करता त्याचे निधन झाले. सध्याचे सूत्रसंचालक मिस्टर केनेथ आयर्लंड ह्यांना मी भेटलो. त्यांच्याशी गप्पा मारताना मला भालेरावांच्या परिश्रमांची आठवण झाली. जॉन स्टुअर्टची आणि भालेरावांची किंवा नागपूरच्या नाना जोगांची धडपड अगदी सारखीच. तशाच आर्थिक अडचणी, तेच नटनटींना गोळा करण्याचे परिश्रम आणि उत्तमोत्तम नाटके पाहण्यासाठी लोकांना नाट्यगृहांकडे खेचून आणण्याची ह्या लोकांची तीच मनीषा. आणि ह्या कार्यात गुंतलेले असताना ह्या तिघांचाही तसाच अचानक अंत हा योगायोग पाहून मला विलक्षण आश्चर्य वाटले. पक्के थिएटर बांधण्यातल्या त्यांच्या अडचणी आणि आपल्या अडचणी ह्यात काही फरक नव्हता. सुरुवातीला हा एक मोठा तंबू होता. पुढे एका मौसमात वादळाने तो उडून गेला. त्यांनी सर्वस्व पणाला लावून एक ॲस्बेस्टॉसचे सुमारे सात आठशे लोक बसू शकतील असे टुमदार थिएटर बांधले होते.
आणि आतून मात्र जुन्या तंबूच्याच कापडाने ते सजवले आहे. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत ठिकठिकाणची प्रवासी मंडळी इथे जमतात आणि लंडनहून नट येऊन ह्या चिमुकल्या थिएटरात नाटके करतात. एप्रिल ते ऑक्टोबर नाट्य, संगीत आणि चित्रकला महोत्सव ह्या एवढ्याशा खेड्यात चालत असतो. ह्या नाट्यगृहाला Scotland's theatre in the hills असे म्हणतात. परदेशातील रंगभूमीवरचे पहिले नाटक मी ह्या पिटलॉकरीच्या रंगमंचावर पाहिले. व्हाईट फाल्कन नावाचे आठवा हेन्री आणि ॲन बुलिन यांच्या प्रेमप्रकरणावर आधारलेले हे नाटक होते. लेखकही नामवंत नव्हता आणि नटही नामवंत नव्हते. इथे मला प्रथमच लंडनच्या वेस्ट एंडपर्यंत नाटक पोचविणे ही किती एक दुरापास्त गोष्ट आहे याची जाणीव झाली. आपल्याकडे गंधर्व कंपनी किंवा बलवंत, ललितकला दर्शक यांच्यासारख्या मातबर कंपन्या पुणे, मुंबई, अमरावती, नागपूर करीत असताना प्रभात संगीत मंडळी किंवा देशबंधू वगैरे दुय्यम दर्जाच्या फिरत्या कंपन्या खेड, मंचर, वाशिम, खामगाव, एरंडोल, पाचोरे करीत हिंडत असतात. इंग्लंडमध्ये आजपर्यंत हीच अवस्था आहे. पिटलॉकरीच्या उत्सवात असल्या दुय्यम दर्जाच्या वेस्ट एंडवर ज्यांचा नंबर नाही अशा कंपन्या येतात. प्रथम नाटक अशा आडगावी काढायचे आणि पब्लिक कसे काय उठाव देते ते पाहून मग लंडनच्या दिशेने खटपट सुरू करायची. काही काही रिपर्टरी कंपन्या आयुष्यभर इथेच वाट काढीत असतात. मी असल्या कंपन्यांनी केलेली नाटकेही पाहिली. अभिनयाच्या किंवा निर्मितीच्या दृष्टीने ही देखील मंडळी उणी नसते. पुष्कळदा तर ह्यातल्या काही गुणी कलावंतांचा अभिनय पाहिला की तकदीर आणि तदबीर च्या सिद्धांतावर विश्वास बसायला लागतो. मी पिटलॉकरीला पाहिलेला आठव्या हेन्रीचे काम करणारा नट असाच गुणी होता. ॲन बुलिनचे काम करणारी नटीदेखील अतिशय रेखीव काम करून गेली. चार्ल्स लॉटनला चित्रपटात रंगवलेला आठवा हेन्री आणि ह्या प्रसिद्धीचा झगमगाट न लाभलेल्या नटाने उभा केलेला आठवा हेन्री ह्यात डावे उजवे ठरवणे अवघड गेले असते. पिटलॉकरीच्या त्या आठव्या हेन्रीची भूमिका करणाऱ्या अनोळखी नटालाही कधीकाळी असे स्थान मिळावे असे मला राहून राहून वाटले. ते वास्तविक मी परदेशात पाहिलेले पहिले नाटक. त्यानंतर मी माझ्या पुढच्या मुक्कामात नाटकाचे अर्धशतक गाठले. पण पिटलॉकरीचा तो आठवा हेन्री आजही माझ्या डोळ्यापुढे उभा आहे. विशेषतः ॲन बुलिनकडे प्रथम पाहताना ज्योतिबाच्या जत्रेत एखाद्या शेतकऱ्याच्या पोराने हलवायाच्या दुकानातले साखरेचे रंगीत चित्र ज्या अधाशीपणाने पाहावे तसे तो पाहत होता. त्या पाहण्यात अधाशीपणा होता आणि एक अजाण असहाय्यताही होती. त्या डोळ्यात हे पाखरू मजसी येईल का कामा च्या धर्तीच्या पटाईत कामुकाचा साचेबंद अभिनय नव्हता आणि म्हणूनच त्याच्या त्या तसल्या पाहण्यातून त्याच्या त्या कामुकतेविषयी प्रेक्षकांच्या अंतःकरणात त्याने एक सहानुभूतीचा रंग मिसळण्यात यश मिळवले. स्वभावातला दुष्टपणा दाखवण्याऐवजी आदलीतली मजबुरी तिथे दिसली आणि क्षणार्धातच तो नट एका सुंदर अभिनयाची सीमा गाठून गेला.
ह्याच रंगमंचावर मी शॉचे you never can tail हे विनोदी नाटक पाहिले. शॉने दाखवलेले ते सामाजिक उच्चनीचतेचे थर आज आंग्ल समाजात अपवादानेच आढळतात आणि म्हणूनच शॉवर प्रासंगिकतेचा आरोपही केला जातो. परंतु शॉचे संवाद प्रेक्षकागाराला टोलवीत होते आणि हशाच्या धावावर धावा निघत होत्या. आठव्या हेन्रीचे काम करणाऱ्याच नटाने त्यातल्या बोहम ह्या वकिलाची भूमिका केली. इथे त्याचा अवतार अगदी निराळा होता. फक्त आवाजात आठवा हेन्री डोकावून जायचा. कदाचित आदल्याच दिवशी त्याचे हे नाटक पाहिल्यामुळे त्याच्या आवाजाच्या अनेक छटा माझ्या लक्षात राहिल्या असाव्यात. पिटलॉकरीचे हे थिएटर कच्चे असले तरी रंगमंचावरची साधने अत्याधुनिक होती. प्रकाशयोजना त्यानंतर मी पाहिलेल्या अनेक सुसज्ज नाट्यगृहात असते तशीच होती. ह्या नाट्यगृहाइतकेच पिटलॉकरीचे दुसरे मोठे आकर्षण म्हणजे तिथला टमेल नदीचा बांध आणि त्यातील सामन माशांची शिडी. सामन हा पाश्चात्य देशात किंग सामन म्हणून ओळखला जातो. ह्या मत्स्यराज सामन नृपतींना आपल्या राण्यांसमवेत रासक्रीडा करायला फार स्वच्छ पाणी लागते. टमेल नदीचा बांध चढून ते आपला कबिला घेऊन रतिरंग करायला वर येतात. पाण्याच्या प्रचंड नळांना ठिकठिकाणी काचेच्या खिडक्या लावल्या आहेत. त्यात डोळा घालून बसायचे आणि प्रवाहाच्या उलट दिशेला आपला झनाना घेऊन सामनराज वर जाताना पाहायचे. हा इथे येणाऱ्या प्रवाशांचा उद्योग. मी तीन चार वेळा सकाळी जाऊन खिडकी धरून बसलो, पण त्या टमेल नदीतला सामन माशांचा राजवंश त्यावेळी व्रतस्थ असावा. माझ्या हॉटेलपासून ही शिडी जवळच होती. कोणी सांगत, ऊन पडले की सामन रंगात येतात. ऊन पडल्यावर धावत जाऊन पाहून आलो. एक दोन मासे प्रवाहाच्या उलट दिशेला गेल्याचा भास झाला. तेच सामनसाहेब असावे असे मनाशी ठरवून मी देखील लाउंजमधल्या गप्पात सामन आणि त्याचा तो रतिसोपान ह्या विषयावर माझी मते देऊ लागलो. पिटलॉकरीला जाऊन सामन पाहिला नाही असे सांगणे म्हणजे गायकवाडवाड्यात जाऊन टिळकांचा एकही फोटो अथवा पुतळा आढळला नाही बुवा म्हणत येण्यापैकी आहे. ते पाप कबूल करण्याचे मला तरी धैर्य नव्हते.